पळशेत गावचे आराध्य दैवत ग्रामदैवत श्री कालिका माता. सन एकोणीसशे साठ साली या मंदिराची स्थापना झाली. निसर्गामध्ये लपलेलं हे छोटंसं मंदिर, तर त्या मंदिराचं आता तब्बल साठ वर्षानंतर या भक्तांच्या अटल श्रद्धेमुळे आणि मातेशी असलेल्या प्रेमामुळे या पवित्र स्थळाचा जीर्णोद्धार सुरू झाला आहे. गावातील सर्व भक्त लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वजण मिळून हे पवित्र कार्य करत आहेत. कुणी विटा उचलतोय, सगळे एक दिलानं श्रद्धेने मातेसाठी झटत आहेत. चला तर आपणही या दिव्य कार्यात सहभागी होऊया आणि श्री कालिका मातेच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करूया.
कुठल्याही कामासाठी किंवा काही असेल तरी ग्रामस्थ हे उभे असतात.
बरं ना,
देवाच्या कामासाठी कुठलाच थकवा जाणवणार नाही.
बरं. आणि जे
या मलाही, या माझ्या ग्रामस्थांना, या मुंबईकर मंडळांना थकवाच जाणवणार नाही.
बरं
एकंदरीत लोकांचं लक्ष आहे की आपण वास्तवमध्ये गेले एक ऐतिहासिक इमारत म्हणजे ऐतिहासिक मंदिर झालं.
पुरातन मंदिर होतं, ते डोळ्यांनी पाहताना किंवा तोडताना आपल्याला थोडंसं हे वाटतंय, पण बदल पण व्हायला पण त्यासाठी आनंद पण होतो आणि दुःखही आहे.
हां बरं. तर नमस्कार मित्रांनो, मी Kokancha Deva माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मी आलो आहे गावी, तर एक खास व्हिडिओ करण्यासाठी की आमचं जे मंदिर आहे, जे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. तर त्याचं आता नवीन मंदिर बांधण्यासाठी काम चालू करतो आहे. तर आज पूर्ण गाव एकत्र येऊन, म्हणजे प्रत्येक घरातले काही माणसं जे येतील तर ते एकत्र येऊन पूर्ण जो आमचं मंदिर आहे तो पूर्ण त्याचं म्हणजे ते खोलायचं आहे, म्हणजे जे काही जे बांधकाम आहे किंवा जे आजूबाजू साफसफाई आहे ते पूर्ण करायचे आहे. तर दाखवतो ते बघा, ते आमचं मंदिर आहे. आता वरची कौलं तर काढलेत, ते बघा तिथं सर्व आहेत गावातली एकत्र. तर जाऊया आपण आता डायरेक्ट तिथे. बघा हे आमचं मंदिर आहे. आता हे बघा असे वरती आतून कौला काढले त्यांनी, आता वर चढलेत लोक. कालकाई देवीचं वार चौदा दोन एकोणीसशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आहे हे बघा. हां, चौदा एक एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मंदिर आपलं बांधलं आहे. तिथून आता नवीन बांधकाम चालू करायचं आहे. नाही, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पाठीमागं लिहिलं आहे ना,
चौऱ्याहत्तर किंवा चौऱ्याऐंशी साली स्थापना झाली या मंदिराची.
स्थापना झाली.
जेव्हा त्यावेळेस सुरुवातीला म्हणजे जे जुने जाणकार लोक होते, तज्ज्ञ लोक होते, त्यांच्या माध्यमातून हे ग्रामदैवत उभं राहिलेलं आहे. आणि गावाच्या जे ग्रामस्थ आहेत, गावाच्या कुठल्याही कामासाठी किंवा काही असेल तरी ग्रामस्थ हे उभे असतात.
बघा आता जर हे बघा, हे आता पूर्ण खोलीचं काम चालू झालंय.
ए बाबू चहा घे.
चहा नको, जेवायचा टाइम झाला. घ्या चहा घ्या. खूप मेहनत केले हा सकाळपासून न वासून. बघा हे बघा, ग्रामस्थ आमचे वयस्कर असून सुद्धा पण खूप मेहनत घेत आहेत.
बाबू चहा घे तुला.
नाही ना, चहा नाही पित.
मंदिराचं काम एकदम जोरात चालू आहे.
जरा चले गाव. हे आमचं जुनं मंदिर बघा, हे कसं होतं.
हे लोक बघतीच होती. बोंब मारतात खाली.
त्याला भलापतो, जाऊ द्या.
अरे अजून असेल.
टाका टाका हात टाका, जाऊ द्या. बघा कुठं काय दिसतंय काय खाली पडलेलं निघालेलं.
हाय महाराजा!
मागे इकडे मागे जाऊ द्या, मागे जाऊ द्या, जेवढा मागे जाईल तेवढा.
पाठी आज
होय, शेवटी तिकडे उभा करून ठेवा त्या ताप्याला.
अरे भीम ना व्हायचा.
आमचे गावचे तडाडीचे का कार्यकर्ते आहेत ते दिलीप बागणे.
दिलीप पाजणे.
ही हाईट म्हणजे काही नथिंग आहे, बरोबर ना साहेब?
आमच्याकडे इलेक्ट्रिशियनची पण काही कमी नाही बघा. सध्या बल्लू आरडे पण इलेक्ट्रिशियनचे काम करतात.
बघून टाकते आता इकडं आलो म्हणून.
तसं नाही का तसा काय रे तू मंग्या रे मंग्या ये ना खाली ये.
तुम्ही बाजवा बघा, त्याला लक्ष द्या सगळे. हो.
तर मित्रांनो हे बघा, हा जो भाल आहे ना हा जुन्या काळचा कसा बसवलाय बघा. म्हणजे हे बघा, हे असे चार खांब आणि हा वर, आणि वरतून मग पूर्ण वरती लाग म्हणजे लाकडं बांधून म्हणजे आणि त्याच्यावरती कौलं. तर आता अर्धं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय भाकरी खाण्यासाठी. सर्वांचे डबे आलेत गावातून, प्रत्येक घरातून डबे आलेत. आता तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, ही तूर लावले. ह्या इकडे गँग बसलेली आहे, ही इकडे बी एम डब्ल्यू गँग इकडे आहे.
नाही जागा इथं.
हे अंडी बिंडी, हे बघा अंडी.
तो फार्म हाऊस हे आहे बघा खाली.
हे बघ, इथं फार्म हाऊस बांधलेले आहेत आमच्या इथं. एक फार्म हाऊस आहे तिकडे, एक फार्म हाऊस आहे त्या साईडला, एक फार्म हाऊस आहे.
सुकट आहे रे बाबा.
तुझं असं खातच ना हे.
सुकट सुकट सुकट, प्युअर व्हेजिटेरियन.
ह्यात काय ह्यात काय ह्यात काय हा ह्या डाळ डाळ आहे, डाळ आहे.
हात बी धुवून आलो.
हा डाल आहे ना,
हा
भूक लागली नाही.
मग ह्याच्यात काय बघ, ह्याच्यात काय बघ,
पण डाळ आहे तुला बे- हा
अंडा असेल.
अंडा.
चंद्रकडे काम करा आला
डाळ आहे, डाळ आणि भा- पापड आहे.
हा
अजून भाकरी घे चल. आणि हे घे, हे घे, हे घे.
तर मित्रांनो हे बघा, जेवण आहे ना असा, हे तुम्हाला कुठे कुठे हॉटेलला पण भेटणार नाही. बघा कसं बंगलो बांधलाय आणि फुल एकदम कोकणी स्टाईलमध्ये आमचं जेवण आहे.
सुकट
सुकट, भाकरी, अंडा पाहिजे ते बेडा सर्व मिक्स,
अंडा बिडा
पापड पाहिजे काय? पापड
पापड आहे बघ.
पापड घे, पापड.
संपलं.
हे बघा हात धुवायला.
कुठे गेला तू? जेवला ना? नाही तर मग जेवण आहे.
तर पाऊस खूप आलेला आहे आता. आमचा जो काम आता जेवणाची सुट्टी झाली, पाऊस खूप आला, जेवणाची सुट्टी झाली. पाणी बघा किती साचलंय. हे सर्व भिजलेत, आम्हीच भिजलोय नाही.
आम्हाला भिजवला तुम्ही.
भिज भिजला तुम्ही. मेन कापाड हे पण भिजलेत नाही.
अरे
तिथं पण असेल ना मेन कापाड.
दोघांनी आणलं खांद्यावर. आता दहा जण तरी लागतील, पंधरा वीस जण. मग आता आता जातील काय? आता लागतील ना वीस जण.
एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मंदिरची पहिली आपली जी बांधकाम झालेलं आहे, पहिलं स्टार्टिंगला आपलं मंदिर बांधलं गेलं, त्यानंतर परत आपण त्याच्यामध्ये आपण चेंज म्हणजे बांधकाम आपल्या गावातल्यांनीच बांधकाम केलेलं. तर आता पूर्ण आर सी सीमध्ये बनणार, तर कसं वाटतं तुम्हाला, काय आहे त्याच्यामध्ये?
खूप बरं वाटेल. आपण शेवटी जगाप्रमाणे आपण बदललं पाहिजे,
बरोबर.
त्याप्रमाणे आपण बदलतो आहे. आणि मंदिर खूप जुनी वास्तू होती, तिचं आज इनोव्हेशन खूप खूप छान वाटतं, आनंदी आहे.
आणि त्यासाठी म्हणूनच मी मुंबईवरून हां गावाला आलो.
गावाला आलो आहे खास.
कशासाठी? तर हे हे जे
आपल्या मंदिराचं जीर्णोद्धार होत आहे. जुनं आपलं जे पूर्व पुरातन मंदिर होतं ते डोळ्याने पाहताना किंवा तोडताना आपल्याला थोडंसं हे वाटतंय की पण बदल पण व्हायला पाहिजे, त्यासाठी आनंद पण होतो आहे आणि दुःखही आहे.
हां बरोबर
एकंदरीत लोकांचं लक्ष आहे की आपली जी वास्तू बनेल नवीन, ती एक ऐतिहासिक इमारत झाली पाहिजे, ऐतिहासिक मंदिर झालं पाहिजे. या अनुषंगाने आपण सर्वांचा प्रयत्न आहे.
बरोबर.
आणि आपण ज्याप्रमाणे विचार केलेला आहे, ज्याप्रमाणे आपण एक त्याची डिझाईन आखलेली आहे, त्याप्रमाणे मंदिर बनल्यानंतर नक्कीच तो एक चांगल्या प्रकारचं एक दृश्य असेल तो. नक्कीच लोक त्याच्यातून, लोकांना खूप आनंद होईल त्या गोष्टीचा. आणि एक नक्कीच ती एक ऐतिहासिक आपल्या गावासाठी ऐतिहासिक एक मंदिर असेल तो आपल्या गावासाठी.
पण आता पण कसं आहे की गावामध्ये आपले घर आहेत पन्नास ते साठ, बरोबर. त्यामध्ये आपण गावामध्ये घरं पण खूप कमी दरवाजे ओपन आहेत, बरोबर, बाकी सर्व मुंबईला राहतात. तर याची पूजा पण झाली पाहिजे, बरोबर ना? तरी आहेत म्हणजे तरी पण कालांतर म्हणजे काही
कसं असतं की एकंदरीत भले गावात मग आपली घरं कमी असली किंवा लोकसंख्या कमी असली तरी पण लोकांची श्रद्धा आहे. भले आपण काही मंडळी गावी नाही आहेत, मुंबईमध्ये आहे, पण ती आपल्या देवीच्या देवीची श्रद्धा, जी आपली लोकांची श्रद्धा आहे देवी बाबतीत, ती आहेच. आणि त्याच्या अनुषंगाने त्या गोष्टी पूजन असेल किंवा काय असेल, ह्या गोष्टी ज्याप्रमाणे वर्षानुवर्षे होत आले त्याप्रमाणे लोक करतील. हा लोकांना लोकांनासुद्धा विश्वास आहे त्याचा, भले तो गावाच्या बाहेर मंदिर असला तरी पण.
अजून एक मी विचारतो की प्रत्येक गावामध्ये ही कोणतीही असेल म्हणजे देवीची असेल, गणपतीची असेल, ही पालखी निघाली जाते, म्हणजे निघली जाते, बरोबर, फुरली फुरलं जाते प्रत्येक घराच्या समोर.
बरं. बरोबर.
आपल्याच गाव असं आहे की मी म्हणजे अजूनपर्यंत मी बघितलं की आपल्याच गावामध्ये ही देवीची आपल्या पालखी फिरली जात नाही किंवा अजूनपर्यंत नाही झालं आहे. तर हे असं होऊ शकतं का, आपण ते करू शकतो का?
ॲक्च्युली तसं बघायला तर ती लोकां लोकांनी ह्या गोष्टीचा प्रयत्न केला पाहिजे. आपण बाकी गावोगावी ज्याप्रमाणे जी पालखी निघते निघते म्हणजे शिमग्यामध्ये शिमग्यामध्ये निघते पालखी.
कारण की सण हा सण शिमगामुळे शिमगा झाला.
आपलीकडे पण पालखीचं स्वरूप नाही त्याला, परंतु तो आपण नॉर्मल जी हे करतो आपण कसं दे देव ते जे घेऊ घेऊन जातो इथून होळीच्या वेळेस.
नाही, पण ते नॉर्मल, ते प्र देवी माझं कसं आहे की घरा घराच्या समोर जातो देव नाच, तिथे ते काही असतं. मग आता कोकणामध्ये आपण पुढे बघतोच ना,
आपलीकडे त्या तशा प्रकारे जो शिमग्याचा जो हा होतो ना, तमाशा होतो ना, तर तमाशाचा तो पण त्याच्या त्या
त्यानंतर नवरात्रमध्ये पण आपण एवढं काय अजून आपण बघितलं जात नाही. नॉर्मली आपण रात्रीचं
नाही नाही तू बोल, तू तुझं जे बोलणं आहे ना की गाव देवी म्हणजे आपले प्रत्येकाच्या घराघरामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण पण असं आहे, तमाशाचा जो भाग आहे ना, तमाशा हा प्रत्येकाच्या घरामध्ये जातो. त्यावेळेस तमाशाच्या त्या भागा म्हणजे तो एक जो भाग आहे किंवा लोकांचं जी श्रद्धा आहे, तर त्या अनुषंगाने देवी प्रत्येकाच्या घरामध्ये जात असते तिथे पण. पण जी कोकणामध्ये जी होते, तशी रत्नागिरी चिपळूण त्या साईडला होते, त्या प्रकारची आपल्याकडे नाही, प्रथा नाही आहे तशी, आणि ती करू शकतो आपण.
आपल्याकडे प्रथा नाही आहे, पण ती आपण करू करायला पाहिजे, कारण की एक
कारण त्या सर्व लोकांची त्याची तयारी पाहिजे.
तयारी पाहिजे, बरोबर ना.
आपण जर बघितलं तर पहिले शिमगा हा खूप मोठ्या उत्सवात व्हायचा.
शिमगा आहे, अजून नवरात्री पण आली ना,
शिमगा खूप सण मोठ्या उत्सवात व्हायचा साजरा.
बरोबर,
आता लोकांचे लोक जशी मुंबईला गेली मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, त्याप्रमाणे आता शिमग्यामध्ये सुट्टीचा प्रकार नाही आहे, त्याच्यामुळे लोक गावी पोचत नाही शिमग्याला.
सुट्टी नाही, बरोबर
परंतु अजूनपर्यंत जी लोक गावी आहेत किंवा काही उत्सुक लोक आहेत, तर ती लोक शिमगा करतात साजरा.
बरोबर,
दे तो जो भाग आहे की आपण बोलतो की जी पालखी निघाली पाहिजे, त्यासाठी मला सुद्धा वैयक्तिक वाटतं की अशा प्रकारचा पालखी निघाली पाहिजे, परंतु त्यासा त्यासाठी सर्वांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी लोक आवर्जून आली पण पाहिजे.
झालं पाहिजे, सण झालं पाहिजे, सब बरोबर आली पाहिजे. त्या गावचे कृषी अधिकारी आहेत, पूर्ण नाव का
बाळकृष्ण काप. गावकऱ्यांनी देवीचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं आहे आणि आता नवीन बांधकाम आर सी सीमध्ये करायचं ठरवलं आहे आणि खासदार फंडातून निधी पंधरा लाख आता मंजूर झाला आहे.
आर सी सीमध्ये. ओके.
त्यामुळे गावकऱ्यांनी त्याच त्याचा उपयोग आणि बाकीचेच आणखी ब निधी उपलब्ध करून प्रशस्त प्रशस्त मंदिर बांधायचं असं ठरवलेलं आहे. त्याची आता सुरुवात केलेली आहे. वर्षभरात ते मंदिर उभार होईल अशी अपेक्षा आहे. हो.
दिवसभर तुम्ही मेहनत केलीत, बरोबर, तर काय थकवा तर काय अजून वाटत नाही चेहऱ्यावर, मग खूप आनंदामध्ये तुम्ही सहभाग घेऊन काम केलेलं आहे बघा.
होय होय. नाही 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 बिचारे. हा होय. सगळं देवी.
तर आता आपले गावचे जे जुनी जाणती मंडळी आहे त्यांना आता विचारूया. तुमचं पहिले नाव सांगा.
जनार्दन गुरुले.
ओके, तर आता मला सांगा, तर आपलं हे आता नवीन मंदिर बांधणार आहे, बरोबर? एकोणीसशे चौऱ्याहत्तरला याचं बांधकाम झालेलं, त्याच्यानंतर आता बांधकाम आपण करतोय, मधी पण बांधकाम केलेलं पण आता करतो, तर कसं वाटतं याबद्दल काय सांगाल? आणि दिवसभराचा तुम्ही हे तुम्ही खूप व्यवस्थितरित्या हे सर्व बांधकाम सहज केलेलं आहे तुम्ही, तर आता काय बोलाल, काय कसं वाटतं नवीन?
आमच्या मंदिराचा नवीन जीर्णोद्धार तयार करायचा आहे आर सी सीमध्ये. त्याला घुमट नव्हता, तो घुमट आम्हाला तयार करायचा आहे. आज आमचे मुंबईकर ग्रामस्थ तसेच ग्रामस्थ मंडळ सकाळपासून धडपड करते.
बरोबर.
पहिल्यांदा कवळं काढले, नंतर वरचा लाकूड फाटा काढतायत.
नंतर आता भालं काढतात. भालं काढल्याच्या नंतर दिवाला काढणार आहे. दिवाला काढल्याच्या नंतर जो चिरेचा दगड आहे तो दगडसुद्धा आम्हाला काढून चांगल्या ठिकाणी ठेवून त्याची आम्हाला विल्हेवाट लावायची आहे.
बरोबर. तर आज तुमच्या चेहऱ्यावर पण थकवा दिसत नाही हे आपल्या पवित्र कामासाठी तुम्ही आलाय, बरोबर ना?
देवाच्या कामासाठी कुठलाच थकवा जाणवणार नाही.
बरोबर. आणि जे
या मलाही, या माझ्या ग्रामस्थांना, या मुंबईकर मंडळांना थकवाच जाणवणार नाही.
बरोबर. पण आता हे नवीन बनणार आहे तर त्यामुळे तुम्हाला किती आनंद होतो, म्हणजे आनंद काय सांगाल?
आनंद होतो म्हणजे आमचे हे कालिका मातेचे मंदिर एक जागरूक दैवत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे सकाळपासून एवढे ग्रामस्थ काम करत आहेत, परंतु कुणाच्या चेहऱ्यावर थकवा दिसत नाही. हसत हसत मुखाने काम करतायत.
थकवा दिसत नाही. बरोबर. आणि आता हे नवीन आपलं मंदिर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय अंमलात आणू शकतो, म्हणजे की आपल्याकडं पालखी फिरत नाही, बरोबर? तर तुम्हाला अशी इच्छा आहे की आपल्या गावामध्ये पालखी फिरावी, म्हणजे शिमग्यामध्ये म्हणा किंवा अजून नवरात्र म्हणा किंवा अजून बरोबर ना मोठे सण साजरे केले जातात गावागावामध्ये, तर काय तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आमची होळीच्या निमित्ताने आमचा देव होळीवर जातो, त्या निमित्ताने आम्हाला पालखी फिरवण्याचा आम्ही युवा पिढीने एक ध्यास घेतला होता. परंतु काही सिनियर मंडळ आहेत त्यांनी थोडासा विरोध केल्यामुळे आमचं जागृत दैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही ते स्थगित केलं.
बरोबर. बाकीचं आज दिवसभराबद्दल काय सांगाल तुम्ही, कसं काय?
आज दिवसभरात आमच्या मंदिराचा जो नवीन जीर्णोद्धार करायचा आहे, तो मंदिर कोसळण्याचा काम जबाबदारी आमच्या गावाल्यांनी दिलेली आहे, तेवढी आम्ही पार पाडतो आहोत. त्याच्या पुढील जो विषय आहे तो जो ज्या माणसाने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे तो माणूस सर्व करणार आहे.
ओके. तर तुमचा हा पुढे पण हातभार तसंच आपल्या मंदिर.
तसंच राहणार, देवीसाठी तसंच राहणार.
बरोबर बरोबर.
Thank you, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद. आता पूर्ण नव्वद टक्के काम झालेलं आहे आमच्या मंदिराचं पूर्ण खोलण्याचं. हां, चला
अरे यार यार, चपलेवाला कोण आहे?
चला बघूया, काढा.
चल चल, नरसिंहा बाहेर खामामधना नरसिंहा बाहेर होते.
हो उचला उचला, चला. हे थांबा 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 थांबा. हा तसा नाही, असा असा. हा चला बघू आता, घ्या.
खामामधना नरसिंह नरसिंहा बाहेर होते खामामधना.
डायरेक्ट उचला, दिसणार. डायरेक्ट उचला, चला. त्या साईडला येऊ दे. हा आता संध्याकाळचे वाजलेत साडेचार पाच वाजायला आले आणि आता इकडे चहाची जिम्मेदारी घेतलेली आहे गोरुले आणि. तर हे बघा मित्रांनो, आता नव्वद टक्के काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा. आणि आता फक्त जे सी बीचं काम राहील, बाकी जी सागाची लाकडं होती, जी काही विटा होत्या, म्हणजे भिंत तोडून विटा काढल्या, सर्व काम झालेलं आहे.
अं, पूर्ण दिवसभरात जे सहकार्य केलं गावकऱ्यांनी, अं, मै त्यानंतर मुंबईकर मंडळ होते, महिला मंडळ, गावातली पण खूप सारे लोकं होती. खूप सर्वांनी छान प्रकारे काम केलं आहे आणि असं कोण थकवा पण जाणवला नाही. देवाचं काम करत असेल तर थकवा नाही जाणवत. तर खूप आज काम करायला पण मजा आली. म्हणजे एकत्र गाव जेव्हा एकत्र येऊन काम करतो ना, तर खूप आनंद आणि त्याच्यामध्ये खूप एक सण साजरा केल्यासारखं वाटतं, फील होतं. तर ही व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. जर व्हिडिओ व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.